सर, मार्गदर्शन करा काय तर सांगा.
तुम्हाला मी एक सत्य घटना तुम्हाला सांगतो. गेल्या वर्षीची जी पोलीस भरती होती 18,000ची, त्यामध्ये सचिन हा जम्मू काश्मीरला ऑन ड्युटीवर होता आणि आम्हाला कळालं की 3 दिवसानंतर ग्राउंड आहे म्हणून. मग त्यावेळेस पुण्याची फ्लाईटच भेटत नव्हती. मग त्यावेळेस मी सांगितलं की काहीही होऊ दे, पण तू पहिल्यांदा मुंबईचं ग्राउंड गाठ म्हणून. मग मुंबईचं पण तिथून जम्मू काश्मीरहून मुंबईचं पण तिकीट भेटत नव्हतं आणि पुण्याचं पण तिकीट नव्हतं भेटायला. मग तेवढ्या माझ्या एका शब्दासाठी जम्मू काश्मीरहून चेन्नईचं तिकीट भेटलं. तो जम्मू काश्मीरहून चेन्नईला गेला, चेन्नईहून पुण्याचं तिकीट मिळालं. आणि जाताना एवढा प्रवास झाल्यामुळे जाताना अशी अवस्था झाली की ट्रेनमध्ये 5-6 वेळा उलट्या झाल्या आणि मुंबईच्या ग्राउंडला गेला. पण तिथं योगायोगानं असं झालं की पूर्णपणे अपयश आलं. आणि ह्या वर्षी म्हणजे जस्ट एक दीड एक वर्ष झालं लग्न होऊन, मग त्यावेळेस मी सांगितलं काही होत नाही, आता आतमध्ये रजाच टाकू नको, डायरेक्ट जेव्हा पोलीस भरती असेल त्या टायमाला 2 महिन्याची रजा एक्स्ट्रा मार. बिचाऱ्यानं माझा शब्द ऐकला आणि पोलीस भरती निघाल्यानंतर ग्राउंड चालू झाल्यानंतर रजा टाकली आणि जवळपास 1 ते 1.5 महिन्याचा टायमिंग भेटला. त्या 1.5 महिन्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला बऱ्याचदा सांगायला लागलोय, माणसाला एकदा पछाडलं ना, तुम्ही बघितलं असेल त्याला की कंटिन्यू जवळपास 8, 10, 12, सुरुवातीला 8 तास बसला गेला, परत 12 तास मिळून आणखीन वाढव, लास्ट त्याचं हायस्ट रेकॉर्ड स्टडी रूम मध्ये बसायचं 21 तासाचं. तुम्ही तेवढा वेळ जर दिलो तर तुम्हाला बी येणाऱ्या 3 महिन्यामध्ये तुमचा पण ह्याच्यापेक्षा खूप मोठा सत्कार आपण करूया. फक्त तुम्ही प्रयत्न करत राहा घ्यावा. आणि बऱ्याच जणांनी तुम्हाला अजून त्याच्या पुढचं आता त्यांना सांगणार नाही समजा तुम्हाला, बऱ्याच जणांनी असं हिनवलं गेलं, आम्ही काउंट केलं दोन्ही मार्क मिळून 136 मार्क होते म्हणून, दुसऱ्याने हिनवलं. निंदकाचं घर शेजारी असल्याशिवाय आपली प्रगती होत नाही. दुसऱ्याने असं हिनवलं गेलं 136 ला जर तुझं काम झालं तर मी मिशा काढून फिरतो म्हणजे बरेच जण. म्हणलं आपण बी पैजच घेऊ म्हणलं, आम्ही मेरिटनुसार काढलं तर 3-4 नंबरला यायला लागला. जवळचे, खूप जवळचे मित्र होते, असं हिनवलं गेलं. मग त्याबद्दल मी तुम्हाला क्लिअर सांगितलं, किती पण निंदा करावं त्या सर्वांचा, कारण आपल्यावर टीका झाल्याशिवाय माणूस पुढं प्रगती करू शकत नाही. त्याच्यामुळं त्याला मी तुम्हाला जास्त त्याच्याबद्दल सांगण्यापेक्षा त्यानं स्वतः तुम्हाला त्याच्या पोलीस भरती करताना काय अडचणी आल्या, काय प्रॉब्लेम आल्या, त्यानं तुम्हाला 1-2 मिनिटात सांगेल तुम्हाला.
कानाला घातले.
राहू दे. दादा, तुम्ही बोलून काढा.
भरतीचा अभ्यास कसा करायचा किंवा ग्राउंड कसं करायचं याबद्दल मी काही सांगणार नाही, कारण ते सगळे आपण 18 वर्ष पूर्ण झालेले आहोत, सगळ्यांना माहीत आहे काय केल्यावर यश भेटतं आणि काय केल्यावर भेटत नाही. तर तुम्हाला 12 तारखेला धाराशिवचा पेपर झाल्यापासून आजपर्यंत, काल रात्री मेरिटला गेलो, जिममध्ये दिवस गेला एक महिन्याचा, त्यामध्ये जी माझी कंडिशन होती फक्त मी तुम्हाला 2 मिनिटात म्हणजे शेअर करतो. 12 तारखेला पेपर झाला, जवळपास 14 तारखेला मार्क आले. त्यानुसार आम्ही रात्री स्टडीमध्ये बसलो होतो, मी, विश्वास आणि ह्या नावाचा जाधव. त्यावेळेस आम्ही दोन्ही मार्क लिस्ट काढून आम्ही ते आपलं बसते का नाही चेक केले, कारण मी इथं 2 महिने रजेवर होतो, तर मला तिकडे जायचं मन बरे मुळीच नव्हतं. काही जरी झाले तरी मला इथं ह्या वर्षी भरती व्हायचं म्हणजे व्हायचं होतं. माझ्याकडे अशी कंडिशन होती, कारण तिकडे एक पण सांगतो की सध्या मी त्रिपुराला आहे, नवकाटा भारत बांगलादेश बॉर्डरवर. तिथं अशी पण परिस्थिती आहे की तुम्हाला पावसाळ्या ह्या आता सध्याच्या पावसाच्या दिवसामध्ये जेवायला भाजी कधीच सप्लाय होत नाही. तिथं आमचं डेली आम्ही म्हणजे पपईची भाजी, नंतर बांबूची भाजी, केळीच्या आतल्या कातडीची भाजी, ह्याच्यावर जीवन चालायचं. मी म्हणजे सगळेच तिथं जेवढे आम्ही होतो, आमचा म्हणजे आउटपोस्टला आम्ही 20 जण असायचं कंटिन्यू. ते जोपर्यंत पावसाळा संपत नाही तोपर्यंत राशन कधीच येत नव्हतं. आणि गव्हर्नमेंट आपल्या सोयीसुविधा आपल्याला द्यायला एवढ्या ही नाही, मग वाटते आर्मी BSF, पण काही नाही. तिथं कंडिशन जी काढली ती मी सरला रोज शेअर करायचो, मित्रांना फोन करायचं, रोज त्यांच्यासोबत संभाषण व्हायचं, डोळ्यातून पाणी यायचं, काय करायचं. पण जिद्द एकच होती की पोलीस भरती व्हायची. पहिल्यापासून स्वप्न एकच होतं की पोलीस व्हायचे आणि त्यातल्या आपल्या जिल्ह्याला व्हायचे. त्यावेळेस ज्यावेळेस मी फॉर्म भरला, धाराशिवला फॉर्म भरला, प्रत्येकजण म्हणले धाराशिवला कशाला भरला, 5 जागा आहे त्या. म्हणलं नाही झालं तर आहे चालवलं आहेच, म्हणलं असं मी खट्ट खात होते. म्हणून काय कॉन्फिडन्सला टाकलं फॉर्म. चालकचं पहिल्यांदा ग्राउंड झालं, चालकला 1 मार्कानं कटलं. धाराशिव चालक भरला तर 42 मिनिट लागले, 41 पडले होते. परत कॉन्स्टेबल दिला, कॉन्स्टेबलला नशीब आता ती नशिबानं साथ दिली की सगळे गोल पडले आणि आम्हाला रोडला पळायला मौका भेटला. तुझा चान्स म्हणून ग्राउंडला 46 आले, रिटर्नला 90 आले, 136 झाले. पण बसून माहिती आहे बसणार आहे, आपलं नाव फिक्स आहे. पण आम्ही मेरिट लिस्टची वाट बघत होतो, कारण कधी काय होईल सांगता येत नाही, म्हणून आम्ही लिस्टची वाट बघत होतो. त्या दिवसामध्ये बऱ्याच जणांनी काय काय बोलले, ती it's okay म्हणून प्रत्येकाला सोडून दिले. आज अशी कंडिशन आहे सोलापूर SRPFला बी आपल्या 100% नाव येते, पण आपल्याला जॉईन करायचं. तर फक्त सगळ्याला एवढं सांगायचं की मेहनत केल्यावर कुठं वाया जात नाही जेवढं. कारण आता जी फर्स्ट आहे 139चा फर्स्ट आहे धाराशिवचा, त्याला लेखीला 96 आहेत, ग्राउंडला 93, म्हणजे लेखीला 43 आहेत, म्हणजे ग्राउंडला 43 आहेत. पण आपलं असं झालं की आपण लेखी ग्राउंडला 46 घेतल्यामुळे आपल्या रिटर्न 90 आले, दोन्ही मिळून आपण इक्वल झालं. जेवढं आपण रिटर्नला महत्त्व देतो तेवढंच ग्राउंडला पण महत्त्व आहे, कारण ग्राउंड आपल्या हातातले मार्क आहे. ज्यावेळेस माझे 4 मार्क 1600मध्येच गेले, 100ला आउट ऑफ बसले, गोळा आउट ऑफ गेला, पण 1600ला माझा 5:32 टायमिंग आला, 2 सेकंदांना म्हणजे 48 जी पळायचं ती 46वर आलं. ठीक आहे म्हणून पण रिटर्नचे कसं काय येईल सांगता येत नाही, म्हणून सगळ्यात जास्त महत्त्व ग्राउंडला द्या. माझं म्हणणं एवढंच आहे. ग्राउंडवर तुम्ही जेवढं 50 पैकी 50 घेचाल, जेणेकरून रिटर्नमध्ये 1-2 मार्क कमी बी आले तरी काही वाटत नाही.
त्यामुळे सगळ्याला येणाऱ्या भरतीसाठी बेस्ट ऑफ लक, सगळ्यांनी भरती व्हा. तेवढेच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो.
2018 साली जो मुलगा आपल्या क्लासला होता, त्यानंतर स्पर्धा परीक्षा त्याने सोडूनच दिली होती. 1-2 वर्षे कोरोनामध्ये असेच वाया गेले. परत सरांच्या संपर्कात आल्यानंतर सरनी त्याला लातूरला अकॅडमीला घातलं आणि तिथं त्यानं त्याच्या मेहनत पूर्णपणे पणाला आली. त्यानं त्याच्या आयुष्यात काय प्रसंग आले होते तो शेअर करा.
माझा ह्या भरतीला सुरुवात झाली होती 2014 साली, जेव्हा माझी 12वी झाली ना तेव्हापासून मी सुरुवात केली होती. मी अभ्यासासाठी पुण्याला गेलो 14, 15, 16, 17, 4 वर्षे पुण्यामध्येच अभ्यास केला मी. नंतर 17ला इकडे सरांकडे आलो. 17ला आल्यानंतर तेव्हा पहिल्यांदा अभ्यास चांगला होता, पण तो ग्राउंड काहीच नव्हतं. ग्राउंडमध्ये 1600 होता बसायचं, गोळ्याला 6 मार्क जायचे आणि 100ला 2 मार्क. जवळजवळ 90-92चं ग्राउंड पडलं माझं मग नागपूर मारलं आणि लेखी आली 86, असं दोन्ही टोटल मिळून 176 झालं आणि मेरिट लागलं 177ला 2018 साली. 17पर्यंत ग्राउंड काहीच नव्हतं. मग 18ला इथं सरांजवळ आल्यानंतर चांगलं ग्राउंड चांगलं भरलं. 1600चा माझा टायमिंग इकडे काढले होते सरांनी, 4:52 टायमिंग आला होता माझा 1600चा. सरांनी खुलं ओपन चॅलेंज दिलं होतं की सोहमपेक्षा कमी टायमिंगमध्ये 1600 मारायचं आणि 1000 रुपये बक्षीस घेऊन जायचं. तरी देखील एका मुलाने मारलं होतं 4:50मध्ये मारून तो बक्षीस मानकरी झाला. मग इतकं आपलं चांगलं असताना ग्राउंड, 18ला चांगलं ग्राउंड पण भरलं, लेखी पण चांगली असताना एक मार्कानं हुकलो मी 170 मेरिट लागले, 176 मला झाले ते. मग मी खूप जरा डिप्रेशनमध्ये गेलो. डिप्रेशनमध्ये जाऊन विषय तर सोडून दिलो मी पोलीस भरती. इतकं करून मेहनत करून देखील आपण बसत नाही म्हटलं शेतात राहण्यात काय अर्थ नाही, म्हणून मी सोडून पुण्याला जॉबला गेलो. जॉब तिथे जवळ 6-7 महिने जॉब केला. नंतर तिथून पगार पण कमी असल्यामुळं तिथून जाऊन बेंगलोरला मी जॉब केला. मग कोविडमध्ये तो देखील जॉब केला माझा, बेंगलोरच्या एअरपोर्टमध्ये जॉबला होतो, तो देखील कोविडमध्ये जॉब केला. मग गावाकडे येऊन शेळी पालन कुक्कुटपालन मी देखील चालू केलं. ते चालू केलं 1 वर्ष. पण तो गावामध्ये सर्व काम लागले की आता शेळी पालन आधुनिक पद्धतीने करत होतो मी, हायटेक पद्धतीनं. सगळेजण गावात म्हणायचे की हे काय शेळी राखणार आहे, शेळी राखणार म्हणू लागले. एवढं शिकून देखील आई वडिलांनी देखील म्हणू लागले की डबल MA झालेलं माझं, इतकं शिकून देखील शेळी राखू लागला, हा माझ्यावरती ठपा पडला. नंतर आई वडिलांना देखील माझ्या चांगला वाटलं लागलं की इतकं शिकून देखील आपल्या मुलं जर कुठं नोकरी लागली नसतील तर त्यांना देखील वाईट वाटलं. मग गेल्या वर्षीची भरती 2018 11,500 असेल पडल्यानंतर आई म्हणली की जातो इथून, इथं राहू नको तू, इथून काही करणार नाही. आमचे मामा लातूरला मला केली. तिथे एका अकॅडमीमध्ये टाकले. अकॅडमीमध्ये टाकल्यानंतर फॉर्म जेव्हा भरायला स्टार्ट झाले ते तिथून 1.5 महिन्यातच ग्राउंड आलं माझं स्टार्टिंगला. त्या 1.5 महिन्यामध्येच मी 7 मिनिट माझा 1600चा टायमिंग आला पहिल्या स्टार्टिंगला गेल्या गेल्या. त्या 1.5 महिन्यातच 7 मिनिटाचं 5-5 मध्ये मी 1600 कव्हर केलं. इतकं प्रॅक्टिस केली, इतकी जोमात 1.5 महिन्यामध्ये की 7 मिनिटावरनं 5-5 मध्ये 1600चा टायमिंग कव्हर केला. ग्राउंडला 45 मार्क आले गेल्या वर्षी देखील आणि लेखीला आले 86 मार्क. असं दोन्ही टोटल मिळून 131 मार्क झाले गेल्या वर्षी ठाणे सिटीला आणि मेरिट लागले 132 मार्क. तिथं देखील एका मार्कानं हुकलो. मग ह्यावेळेसच्या भरतीमध्ये देखील जालना जिल्हा पोलीसला 45 मार्काचं ग्राउंड तिथलं जे की हायेस्ट ग्राउंड आहे, 45पेक्षा कोणाचं जास्त ग्राउंड तिथं नाही. 1600 आउट ऑफ गोळा आउट ऑफ 100लाच तेवढे 5 मार्क कटले आणि लेखीला मला 92 मार्क आले तिथं. असं दोन्ही टोटल मिळून 137 मार्क झाले. 5 तारखेला इथं धाराशिवला चालकला होता माझा. 5 तारखेला ड्रायव्हिंगची टेस्ट होती. 5ला पाऊस आल्यामुळं झाली टेस्ट. मग त्यांनी म्हणते उद्या 6 तारखेला देऊन जावं ड्रायव्हिंगची टेस्ट. मी मला माझा जालनाचा जिल्हा पोलीसचा पेपर असल्यामुळे 7 तारखेला मला इथून होत नाही. 7 तारखेला पेपर होता जिल्हा पोलीसचा. मग मी इथून न ट्रायल न देता डायरेक्ट जिल्हा पोलीसचा पेपरला गेलो. 7 तारखेला पेपर झाल्यानंतर 8 तारखेला वापस येऊन ग्राउंडवरती ट्रायल देत होतो. तिथे एक मित्राचा कॉल आला की मार्क पडले होते 8 तारखेला, 7 तारखेचा पेपरला 8 तारखेला मार्क पडले. त्यांनी मित्र चेक करून म्हणले की तुझा ओपनला 7व्या नंबरला बसलाय, झालास म्हणलास तू पोलीस. मग तिथे ट्रायल चालू असतानाच तिथं सर्वांसमोर जल्लोष साजरा केला. तिथं सर्वांनी मिळून पोलीस आम्ही मित्र वगैरे तिथून ट्रायल झाली. ट्रायलमध्ये पास झाल्यानंतर गेलो परभणी लातूरला. नंतर काय अभ्यास करू वाटत नव्हतं कारण ऑलरेडी झालेला होता. नंतर चालकचा पेपर मी दिला असंच, चांगला नाही चालकचा पेपर आपण जरा 89 मार्क आले मला सोलापूर SR होता तेव्हा. तिथं देखील आपलं टपून टाकलं त्याच्यात. कुणाला काय विचारायचं असेल?
म्हणजे तुम्ही प्रयत्न केला म्हणावं ना.
हो, मेहनत ग्राउंडची तर मार्क एक देखील जाता कामा नये.
तुम्ही प्रयत्न.
अशी इतकी ग्राउंडची मेहनत करायची की ग्राउंड तुमच्या हातची मार्क आहेत. ग्राउंडची एक देखील मार्क ग्राउंडचा जाता कामा नये. ग्राउंडला जरा भरभरून मार्क राहिले तर पेपरमध्ये एक दोन सिलिंगची इकडे तिकडे चुका तसं व्हायला नको पाहिजे, तरी देखील झालं तरी ती दबकून जाते त्या ग्राउंडच्या मार्कामध्ये चांगले मार्क पडले.
भोसले अकॅडमीचे आदर्श आदरणीय भोसले साहेब आणि नवीन भरती झालेले त्याचं खूप आवडलं. अगोदर पकडलं त्यांनी नोकरी, SRP काय असेल अगोदर पकडलं पाहिजे, शिपाईची काय असेल अगोदर पकडलं पाहिजे. तसेच ध्येय चांगलं असल्यामुळं SRPमध्ये गेला आणि इकडे जिद्द सोडलेलं नाही. नोकरी होती परंतु फार धोक्याची नोकरी होती बॉर्डरला. ते करत करत इथं या ठिकाणी 2 महिने करून ग्राउंड करणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. त्याच्यामध्ये सक्सेस झाला. का सक्सेस झाला? एम होतं एम, मला पोलीस व्हायचं आहे. आपण सुद्धा या ठिकाणी आता ग्राउंडवरती आपण काय करतो, फिरतो. बोर झाल्यानंतर चेष्टा मस्करी करावं, ते अंगातलं जे आहे ना ते घालवावं. जाताना बी चेष्टा, कुठं असताना चेष्टा, अभ्यास करताना चेष्टा, हे नको आहे. तुमच्या आईवडिलाचं काबाड कष्ट करून कामाला जाऊन आपल्याला इथं घातलेलं आहे. सर्व लोक या ठिकाणी श्रीमंताचे नाहीत, श्रीमंत लोक शेती आहे असं म्हणतात ते, परंतु आपण सर्वजण ना काबाड कष्ट करणाऱ्या आईवडिलांचे लेकरं आहोत. इथे आल्यानंतर आईवडील दिसला पाहिजे. मला आईवडिलांनी पाठवलेलं आहे. ग्राउंडमध्ये एक नंबरलाच. आणि उगी ग्राउंड न करता आता तिथं ग्राउंडला काही लोक पोरं येतात, ग्राउंड म्हणून म्हणायचं आणि कट्ट्यावर बसून उगी हसत नको ना. जेवढं तुम्ही रनिंग कराल तेवढं तुमचं चांगलं आहे. मी NCC officer आहे. मी नागपूरला या ठिकाणी कॅप्टन आहे. 3 महिने ट्रेनिंग केलं. एक जिल्हा परिषद मी अगोदर शिक्षक होतो, तिथून NCCचं मला या ठिकाणी कॉल आला, अफसर झालो. 3 महिन्यामध्ये रगडा ट्रेनिंग, 18 किलो कमी झालं मला, एवढं हार्ड ट्रेनिंग मिलिटरीचं. एक स्टार लागला 3 महिन्यातच. बरं का, मिलिटरीला स्टार वगैरे लागत नाही, मला डायरेक्ट स्टार लागला. दुसऱ्या रेपिटेशनला दुसरा स्टार लागला, तिसऱ्या रेपिटेशनला त्याने तिसरा स्टार लागला. म्हणजे पळणं म्हणजे मला असं वाटायचं की तिथं जावं, औषध पाणीचं जे गोळ्या घेतात ना, रनिंग केल्यानंतर काहीच होत नाही, अशा प्रकारे मला आवडायचं. मी जिल्हा परिषद शाळा माहिती असेल, इथे विद्यार्थी माझे नसतील बरं का, इथं कोळेकर दोलाप्पा ते माझे विद्यार्थीच आहे. तिथे जेवढे पुजारीचे पोरं आहेत ना ते माझे विद्यार्थीच आहे. तिथून माझं प्रमोशन होऊन गट शिक्षणाधिकारी झालो. कळंबला गेलो 5 वर्ष. तिथून लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अहमदपूर आणि जामजोकडला 6 वर्ष केलं. आता सेवानिवृत्त होऊन 3 वर्ष झाले.
मी अशाच विद्यार्थ्यांना सांगायचं, आता शिंदपळचे काही विद्यार्थी आहेत इथं शाळेला असताना गरिबाची पोरं, शरीर चांगलं असायचं, अरे तू मिलिटरी भरती होतोस, तू अभ्यास करू नको, तू फक्त लिखाणाचं प्रॅक्टिस कर. त्यावेळेमध्ये होल अँड सोल मीच होतो. या ठिकाणी शिंदे हायस्कूलला चीफ म्हणून मीच राहणार आणि मीच कापी देणार, लक्षात घ्या. हा का तो मुलगा डोक्यात नाही म्हणून शरीरात नाही, तू पळायचं, अभ्यास करायचं आणि घरी गेल्यानंतर कोणते काय पेपर असेल ना खरडायचं. आणि त्या काळामध्ये काय करायचं, आमचे क्लर्क म्हणून चव्हाण बापू म्हणून क्लर्क होते, आमचं लिंकच बरं का, त्यांना कॉपी आणायची आणि ते कॉपी आणून कोणाला द्यायचं, पोलिसांना द्यायचं बरं का बघा. आणि इथे मी शिंदे स्कूलला चीफ, ते आणायचं, लघवीला जायचं, ते लघवी कॉपी घ्यायची इथं. आणि मी चीफ असून, कारण लेकराचं तरणं पास तर व्हायला पाहिजे. प्रत्येक वर्गात शिंदे स्कूलला जायचं, झेडपीचे उठार आहे, झेडपीचे पोरं उठा, खाट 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 द्यायचं, दुसऱ्या जाऊ झेडपीचे उठार आहे. असं करत करत आमचं 95चं स्टॉप जे ना 850 ते 800 स्टॉप झाला. का दुसऱ्या शाळेमध्ये काय नाही बाबा, इथं लक्ष देणार. आणि ज्या विद्यार्थ्याला येत नाही, ज्या विद्यार्थ्याला येत नाही त्याला मी स्वतः एका रूममध्ये सकाळी लवकर 9:30ला ना 8ला बोलवायचं, त्याला वह्या द्यायचं, पेन द्यायचं, अ आई शिकवायचं. त्याला येतच नाही, त्याला काही अ आई येत नाही, त्याला अशा प्रकारे शिकवायचं. हे माझं जे गट शिक्षण व्हायचं, जे आशीर्वाद आहे त्या मुलांचा आशीर्वाद आहे. म्हणून लवकर मी 12 वर्षे गट शिक्षण केलं. कोणाला 6 महिने, कोणाला 4 महिने असं असल्यानंतर मिळतं. म्हणून आपण डोळ्यासमोर आपल्या आईवडिलांचं समोर दिसलं पाहिजे. कुठं इकडे इकडे बघायचं नाही, बसताना आईवडील दिसलं पाहिजे, त्या ठिकाणी घराला जाताना आईवडील पाहिजे, आणि घरून निघताना आईवडिलांचा आशीर्वाद घ्या. थोडं टेका, डोकं टेकवा आईवडिलांवर, कसला का ना, काळा असू दे, लंगडा असू दे, काही असू दे, आईवडिलांचं तुम्ही पाय पडा. दुसऱ्या या जगात काहीच नाही. या जगात बघा कष्ट करणारे बनेल फाटका असतं, परंतु लेकरांना बूट पाहिजे. काबाड कष्ट करणार, परंतु तुम्हाला बूट देणार. हा हा पुण्याला होता बरं का. पुण्याला म्हटलं तू काय करतो रे, अभ्यास करतो. तिथून आला तो इकडे, इथं थोडा दिवस गेला, तिथून कंटाळून बेंगळुरूला गेला. तो बेंगळुरूला गेल्यानंतर तिथं मी घ्यायला तर म्हणा, शेवटी मला न विचारता शेळी पालन कुक्कुटपालन ते घातलं. म्हटलं काय करतोय? माझ्या बहिणीला विचारलं, माझा भाचा आहे. मग काय करतो शेळीपालन? तू प्रयत्न केलाय का? तुझं वय आहे का आता सोडायचं? आम्हाला मला कुठं लागतंय, एवढं प्रयत्न केलो. अरे तुला प्रयत्न केलाय का तू? नाही, तुझं वय गेल्यानंतर तू कर ना, कधी बी तुझ्या हातात आहे, शेळीपालन का तुझ्या हातात आहे. म्हणून मी काय केलं, त्याला इथून माझी कार घेतलं, त्याला घेतलं आणि त्या अकॅडमीला या ठिकाणी लातूरला अहमदपूरलाच टाकणार होतो मी. जलपटला बिहू होतो ना त्यावेळेस अहमदपूरला टाकणार होतो मी. नव्या मिलिटरीचं म्हणलं, अरे मिलिटरीचं कसं ट्रेनिंग मिलिटरीचं करायचं आणि पोलीस भरतीला जायचं, हे येत होतं ना तेव्हा 7-8 वर्ष सर्व्हिस झाली असती. नका म्हटलं बसलो आम्ही का इथं आम्हाला न विचारता शाळेमध्ये गेलं. त्याला तू काही करायचं नाही, पहिलं इथं लातूरला संपर्क साधला, फोनवरतीच संपर्क साधल्यानंतर या ठिकाणी त्याचं नेऊन टाकलं. फक्त एवढं लक्षात ठेव, तुझा अभ्यास तो अभ्यास, इकडे इकडे बघायची गरज नाही. ज्याने यश प्राप्त होतं. आता एक म्हण आहे बघा, गणपतवाडी बिडी पिताना चावायाचा नुसतीच काडी आणि म्हणायाचा या मनाशीच की या जागेवर बांधीन वाडी. असं गणपतवाडी एक छोटंसं दुकान होतं, मागं आम्हाला दहावीला होतो बरं का, छोटंसं दुकान असं झोपणार आणि बिडी वाढायचं, त्यांनी काडी असलेला दातात काडी दातात काडी घालायचा. गणपतवाडी बिडी पिताना चावायचा, ते काडी चावायचा आणि म्हणायचा या म्हणायची की या जागेवर मी या जागेवर बांधीन वाडी, आपण भरती होतो, मी भरती होणारच असं नाही म्हणायचं. फुल एक्स्ट्रा तुमचं ग्राउंड आणि अभ्यास, चर्चेने अभ्यास करा. तुम्ही जे बोलता ना, तुम्ही जे बोलता ते 10 प्रश्न तू विचार मला, 10 प्रश्न तू विचार, तू 10 प्रश्न, असे 30 प्रश्न झाले. एकमेकाला जर विचारलं ना, ते एकमेकाला विचारले ते प्रश्न कधीच तुमच्या लक्षातून जात नाही. तुम्ही स्वतः पाठ करण्यापेक्षा तुम्ही 10 पाठ, तू 10 पाठ, एकमेकाला 10 10 10 म्हणजे 30 प्रश्न, 30 प्रश्न तुम्हाला 30 प्रश्न झाले. दुसऱ्या दिवशी 10, तू 10 मला विचारले, तू 10 मला विचारले, तू 10 मला विचारले, परत 60 असे झाले. आणि करताना या ठिकाणी कमीपणा मानून घ्यायचं नाही आहे. मी फार लहान आहे बरं का, आता पोलीस भरती सरकार नाही आहे बरं का, मी फार लहान आहे. आणि एक्स्ट्रा जे हुशार आहेत ना त्याच्या नादी लागा, जे मावा खातं ना त्याच्या नादी लागायचं नाही आहे, उठून सुद्धा बघायचं नाही त्याच्याकडे, पटकन कट व्हायचं. ए बाबा माझे वडील न कशाला चढे म्हणते त्यानं बाहेर जेवण करायला लागलं, अरे बरं बाबा माझे वडील मारतात मला, उशीर का आला घरी म्हणून मला जे वडील मला मारतात. हे जर ध्येय आपल्या अंगी जर बाळगलं तर तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होता. मला कुठं लागतंय ह्याने मी म्हणायचं, मला कुठं लागतंय, पहिलं कर. शेवटी तुझं वय झाल्यानंतर तर आहे ना, कुठं पळून जाणार आहे का? म्हणून नेहमी सतत आई वडिलांचं नामस्मरण करणे, आई वडिलांचा आशीर्वाद घेणे, बाहेर पडणे, तुम्हाला काही सुद्धा होत नाही. एखादी अपघात होत असेल तर होत नाही, हे लक्षात घ्या. या जगामध्ये आई वडिलाशिवाय दुसरं काहीच नाही. सेवा करा बरं का, त्या आई वडिलांची सेवा करा, उलटं बोलू नका. जास्त शिकलं, आई वडील शिकले नसते मला तुम्हाला कळत नाही, म्हणत नाही, तुम्ही माझे गुरु. एक काय झालं, एक दहावीला पोरगं पास झालं, दहावीला पोरगं पास झालं आणि आई खुश, पास झाला पास झाला मुलगा. वडिलाला म्हटलं, मुलगा चला टी शर्ट म्हणतो, माझ मी वाढवलो तो. ही आई दरवाज्यात कधी येतात की, कधी येतात की. दोघं गेले, मार्ग घेतला आणि मार्ग घेऊन वडिलाच्या हातातून ह्याच्या वडिलाच्या हातातून बघू बघू म्हणून नाही आई, ए ह्याला काय कळतंय, मार्क ह्याला काय कळतंय, तर तुला काय कळतं म्हणलं पोरगं. बघा कळत नाही ना. वडील काय केले, घरात गेले, ह्याला काय कळत नाही ना. तू ज्यावेळेस लहान होतास, बाळाला या ठिकाणी शू करत होतास, संडास करत होता, ते स्वच्छ करून या ठिकाणी कळत नव्हतं म्हणून ते स्वच्छ केलं. तू 2 वाजता या ठिकाणी रडायचा, तुला आईनं पाजवायचं म्हणून ते कळत नव्हतं म्हणून तुला पाजविलं. असे अनेक उदाहरण दिल्यानंतर पोरगं टक म्हणून पाय धरलं, आई तूच सर्वश्रेष्ठ श्रेष्ठ आहे. कळत नाही म्हटलं ना, ह्याचा अर्थ तुम्ही कितीही डिग्री घेतलं तर आई एवढी डिग्री कोणाचीच नाही आहे. अशा प्रकारे आई वडिलांना माना बरं का. तुम्ही सांगणं माझं येत आहे, मला आई नाही आहे, मला चौथीला आई वारली आहे बरं का. म्हणून आई वडिलांची सेवा करायचं, आईला तुमचं मानायचंच नाही आहे. हे जर तुम्ही नामस्मरण तुमच्या हृदयामध्ये ठेवलं ना, तुम्ही सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो.
सरांनी तुम्हाला जे सांगितलं, तुम्ही आता असं म्हणू नका की सरांनी काय सांगितलं, क्लास 2 ऑफिसर आहे ते. क्लास 2 होणं म्हणजे आपल्याला गप्पा मारताना मला तुम्हाला बऱ्याच जणांना त्यांनी तुमनं देऊन बोललेत काय गोष्टी, तुम्हाला जाणवलं का नाही मला माहित नाही, कारण सर रोज ग्राउंडवर असते ती, तुम्हाला बघितलंय त्यांनी, तुम्ही कसं ग्राउंड करता, कशी टिंगल मस्करी करता, कशी चेष्टा करता, त्यांनी बघितलंय तुम्हाला तिथं ग्राउंडवर. जे इमानदारीने करते ते इमानदारीने करते, कारण त्यांना दिसलं. हे बघ, मी तुम्हाला मगाच सांगितलं, आपल्यातले गुण दोष सांगणारा माणूस 100% असावा, आपली माणसाची प्रगती होते.
त्यांनी तुम्हाला बोलले, अजून वेळ गेलेली नाही, तुम्ही तुमची चूक त्यांनी लक्षात आणून दिली. अजून मुंबईचं ग्राउंड तुमचं बाकी आहे. त्यांनी जे म्हणले गोष्टी सरांनी सांगितल्या त्या गोष्टी टाळा, ग्राउंडवर फोकस करा. झालो भरती तर सरांना जाऊन डायरेक्ट भेटा, सर तुम्ही सांगितलं मी तुमचं ऐकलं म्हणून पोलीस झालो. कारण कुणालाही जगातल्या कोणत्याही मोठ्या माणसाला आपण गुरु मानणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि मी तुमच्याकडून अशी अपेक्षा करतो की येणाऱ्या मुंबईच्या पेपरमध्ये जास्तीत जास्त तुम्ही निकाल देसाल. आणि पूर्ण मी तुम्हाला माहीत असेल गेल्या वर्षीचा आपला स्टडी रूमचा टायमिंग मी 10च्या नंतर कुणाला बसू देत नव्हतो, बंद करत होतो. तुम्ही बरेच जण चांगला अभ्यास करायला लागलेला जाणवायला लागला. मी 24 तास स्टडी रूम चालू ठेवली आहे, जाणवत असेल तुम्हाला. मी 24 तास तुम्हाला म्हणालोय, अजून कुठल्या गोष्टीत मी तुम्हाला म्हणतोय, जर एखादी चांगली गोष्ट असेल, तुम्हाला काय पाहिजे असेल अभ्यासाचं, तर तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला अवेलेबल करतो. आता बरेच जण असते, तुम्ही ती खिडकी बघा, ती पोरांनी काल फाडून काढली खिडकी. आपल्या घरात जर अशा गोष्टी केलो तर आपल्याला आई ये बाळा खरंच खिडकी फाडलास मोठा सत्कार करते आपली आई. म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं, दोन गोष्टी मी तुम्हाला बऱ्याचदा सांगण्याचा प्रयत्न करतो. हे म्हणजे तुमची कर्मभूमी. तुम्ही इथून चांगलं घडणार आहात का वाईट घडणार आहात हे तुमच्या हातात आहे. आणि एक गोष्ट ग्राह्य धरा, मी तुम्हाला बऱ्याचदा सांगतोय, विश्वास नांगरे पाटलाचं किंवा डॉक्टर नरेंद्र जाधव सर तुम्हाला माहीत असतील, नीती आयोगाचे.